पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
बीआरएसची भूमिका अद्याप गुलदस्त्यातच. सोलापूर लोकसभेसाठी कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत अद्याप भूमिका ठरली नाही. येत्या तीस मार्चला पुणे येथे बीआरएसचे माजी आमदार, खासदार व समन्वयक शंकर धोंडगे यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. या बैठकीत बीआरएस पक्षाची भूमिका ठरणार असल्याची माहिती बीआरएसचे नेते नागेश वल्याळ यांनी दिली. तेलंगणा येथील भारत राष्ट्र समिती बीआरएस पक्षाने महाराष्ट्रासह अन्य ठिकाणी आता मुसंडी मारायला सुरुवात केली आहे. दरम्यानच्या काळात माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांची टीम सोलापुरात आल्यानंतर एकच चर्चा झाली होती. या पक्षावर प्रभावित होऊन शहरातील पद्मशाली समाजाचे व भाजपचे माजी नगरसेवक नागेश वल्याळ, दशरथ गोप यांच्यासह विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बीआरएस पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे सोलापुरात बीआरएस पक्षाची चांगलीच हवा झाली होती. मात्र नुकत्याच तेलंगणा राज्याच्या निवडणुकीत बीआरएस पक्षाचा दारुण पराभव झाला आणि त्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आली. त्यानंतर सोलापूरसह राज्यभरात पक्षाची मोर्चेबांधणी कमी झाली. दरम्यान लोकसभा निवडणूक जाहीर होऊनही बीआरएसची हालचाल दिसली नाही. बीआरएसच्या वतीने सोलापूर लोकसभा जरी लढणार नसली तरी महायुती किंवा महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा याबाबत अद्याप भूमिका ठरली नाही. निर्णायक भूमिका. सोलापुरात पद्मशाली समाज, मुस्लिम, मोची समाज मोठ्या प्रमाणात राहतो. तेलंगणा राज्यात पद्मशाली बरोबरच मुस्लिम, मोची, ख्रिश्चन समाज बीआरएस पक्षाला पाठिंबा देत मतदान करतो. सोलापुरातही शहर मध्यमध्ये बीआरएसला मानणारा वर्ग असून लाखाहून अधिक मतांचा पाठिंबा असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे सोलापुरात बीआरएसची भूमिका काय आहे याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.